नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, महिला बचत गट असतील, बेरोजगार तरुण असतील, कर्मचारी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी 2024मध्ये महिला बचत गटांना शासकीय कर्ज योजना कशी असणार आहे, त्यासाठी नोंदणी कुठं करावं लागणार आहे, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, राज्यातील महिला स्वतःचा एखादा व्यवसाय सुरू करण्यासाठी इच्छुक असतात, परंतु आर्थिक बाजूमध्ये त्या कमी पडतात. त्यासाठी महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाद्वारे राज्यातील महिलांच्या आर्थिक विकासासाठी कमी व्याजदरामध्ये कर्ज सुविधा आणि त्यासाठी कोणकोणत्या प्रकारच्या अटी व शर्ती असणार आहेत, त्यासाठी महिला बचत गट शासकीय कर्ज योजना 2024 याची संपूर्ण माहिती तुम्हाला असणं अत्यंत आवश्यक आहे. महिला बचत गट शासकीय कर्ज योजना 2024 या योजनेची ठळक वैशिष्ट्ये म्हणजे योजनेचा फायदा कुणाला मिळणार, तर सगळ्यात महत्त्वाचं राज्यातील महिला बचत गटांना या योजनेचा फायदा भेटणार आहे. योजनेअंतर्गत हा फायदा कोणाला होणार आहे किंवा कितीपर्यंत होणार आहे? उद्योग व्यवसाय सुरू करण्यासाठी 5 ते 20 लाखापर्यंतची आर्थिक मदत. या योजनेमार्फत कोणत्या विभागाअंतर्गत ही योजना कोणत्या विभागाअंतर्गत राबवली जाणार आहे? सामाजिक व न्याय विशेष सहाय्य विभाग. या योजनेचं अधिकृत संकेतस्थळ कोणतं? तर प्रत्येक जिल्ह्याच्या महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर किंवा नगरपालिका पंचायत समितीच्या संकेतस्थळावर. एखाद्या महिला बचत गटाला 2024मध्ये जर 5 ते 20 लाख रुपयापर्यंतचं कर्ज फक्त 4% दरानं घ्यायचं असेल तर कोणकोणत्या प्रकारची कागदपत्रे त्यांना द्यावी लागणार, ही सुद्धा गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे. त्यासाठी सगळ्यात महत्त्वाची कागदपत्र म्हणजे Aadhaar card, PAN card, ration card, रहिवाशी दाखला, जन्म प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, mobile number, email ID, बँकेचा तपशील, पासपोर्ट आकाराचा फोटो, व्यवसाय किंवा प्रकल्प याचा खर्चाचा अंदाजपत्रक आणि शपथपत्र या सर्व गोष्टींची पूर्तता तुम्ही केल्यानंतर एखाद्या बचत गटामध्ये असलेल्या महिलांना किंवा एखाद्या सदस्याला या ठिकाणी या योजनेमार्फत कर्ज दिलं जाणार आहे, तेही 5 लाखापासून 20 लाखापर्यंत फक्त 4% दरानं. त्याच्यामुळं महिला बचत गट शासकीय कर्ज योजना 2024 नेमकं या महिलांना किंवा या बचत गटांना शासनातर्फे देण्याचा उद्देश काय आहे, तर राज्यातील ज्या सुशिक्षित बेरोजगार महिला आहेत त्यांना स्वतःचा व्यवसाय उद्योग सुरू करण्याची इच्छा असते, परंतु पैशाअभावी त्या सुरू करू शकत नाहीत. अशा महिलांना बचत गटाच्या माध्यमातून मदत करण्याचा उद्देश या ठिकाणी शासनाचा असणार आहे. त्याचबरोबर अत्यंत कमी व्याजदर म्हणजे फक्त 4% दरानं हे कर्ज दिलं जाणार आहे. त्याच्यामुळे महिलांना उद्योग व्यवसाय सुरू करण्यासाठी प्रोत्साहन मिळणार आहे.
महिलांची आर्थिक व सामाजिक स्थिती सुधारणार आहे. महिलांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी सुद्धा या योजनेचा मुख्य उद्देश मानला जात आहे. आता महिला बचत गट शासकीय कर्ज योजना 2024 या योजनेचे अर्ज करण्याची पद्धत, तर महिला बचत गटातील जे काही शासकीय कर्ज योजना 2024 आहे यासाठी अर्ज करत असताना तुम्हाला या योजनेअंतर्गत अर्ज करणाऱ्या महिलेने प्रथम आपल्या जवळच्या जिल्हा कार्यालयात जाऊन सामाजिक व न्याय विशेष सहाय्य विभागात बचत गट शासकीय योजनेचा अर्ज घ्यावा. विचारलेली सर्व माहिती त्यामध्ये योग्यरित्या भरून जी कागदपत्र सांगितलेली आहेत ती सर्व कागदपत्रे या ठिकाणी अर्जाला जोडायचं आहे आणि तो अर्ज तुम्हाला सामाजिक न्याय व न्याय विशेष सहाय्य विभाग जिल्हा परिषद या ठिकाणी जमा करायचं आहे. तेव्हा तुम्हाला या ठिकाणी प्रशासनामार्फत फक्त 4% दराने 5 ते 20 लाख रुपयाचा या ठिकाणी कर्ज भेटणार आहे. त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूला ज्या काही महिला बचत गट आहे यांना जर कर्ज पाहिजे असेल, एखादा व्यवसाय सुरू करायचा असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या पंचायत समितीमार्फत जिल्हा परिषदेच्या सामाजिक न्याय विभागामध्ये अर्ज करू शकता. हा व्हिडिओ इतरांना सुद्धा शेअर करा, जेणेकरून आपल्या आजूबाजूला ज्या काही गरजू महिला बचत गट आहेत त्यांना सुद्धा या योजनेचा लाभ व्हावा या उद्देशानं हा व्हिडिओ बनवला आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि बचत गटाबद्दल कुठल्याही प्रकारची शंका असेल तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.